आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा. नमस्कार मित्रांनो, मी अत्तर वराटे तुमचं औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये स्वागत करतो. आज तुमच्यासाठी मी एक नवीन एपिसोड घेऊन आलो आहे. आपलं एक कोकणामध्ये ज्यांना वाटतं की बाबा माझं हक्काचं एक घर असावं, तर हे त्यांच्यासाठी आपण एक छोटंसं घर घेऊन आलो आहे. हे पूर्ण 14 गुंठ्यामध्ये 900 स्क्वेअर फूटचं बांधकामाचं एक घर आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही एकदम. आणि त्याच्यामध्ये लागवड एवढी केलेली आहे, खूप लागवड केलेली आहे. काजू लावलेले आहेत, आंब्याची झाडं लावलेली आहेत, फुल झाडं लावलेले आहेत, केळीचं झाड आहे त्याच्यामध्ये, अशा प्रकारचे अनेक प्रकारचे असे खूप झाडं लावलेले आहेत. ही पूर्णतः लागवड आणि बांधकाम केलेला एकदम डेव्हलप असा प्लॉट आहे. पूर्ण पूर्ण हा प्लॉट 14 गुंठ्याचा आहे. त्यामध्ये पूर्णतः विहीर पाडलेले आहे, एक मस्तपैकी असं छोटं घर बांधलेलं आहे. एक मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला नवीन आपल्या प्लॉटची डेली अपडेट व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवर सर्वात आधी मिळून जाईल. एक बेडरूम आहे, एक त्याच्यामध्ये आपल्याला एक म्हणजे हॉल आहे, किचन आहे आणि असं म्हणजे सगळं पूर्णतः असा डेव्हलप असा प्लॉट आहे पूर्ण. हा प्लॉट आपला तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, देवरुखपासून फक्त 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. बघू शकता मित्रांनो, पूर्णतः प्लॉट टेबल लँड आहे आणि त्यामध्ये ही लागवड आणि जे हे बांधकाम केलं आहे ते मस्त असा सुंदर असा प्लॉट आहे पुरा एकदम असा म्हणजे निसर्गमय वातावरणामध्ये पूर्ण प्लॉट आहे. ही लागवड केलेली आहे, पूर्णतः लागवड आहे. काजू, आंबा आणि इतर झाडं आहेत. हे काजूचं झाड बघा, हे काजू झाड आहे पूर्णतः. ही पाण्याची टाकी आहे, पूर्ण घरासाठी पाण्याची टाकी. ही वय घातलेली आहे, कुंपण घातलेले आहे प्लॉटला. हे आपले मिरचीचं झाड वगैरे केलेलं आहे त्यांनी. हे केळीचे झाडं आहेत.
यामध्ये. आणि हे आपल्या घराचा फ्रंटचा एरिया आहे, अंगण म्हणू शकता त्याला अंगण. ही विहीर आहे, विहिरीला 12 महिने पाणी आहे. आपल्या विहीर कधीही मे महिन्यात आटत नाही. हे बघा, हे पूर्ण असं मस्त असं सुंदर असं घर आहे, मस्तपैकी हिरवळ असं वातावरण, एकदम असं सुंदर असं निसर्गमय वातावरण आहे, एकदम फ्रेश असं वातावरण आहे. बघू शकताय नारळाची झाडं आहेत, त्यामध्ये केळीची झाडं आहेत, नारळ, केळी, आंबा, फणस, मस्तपैकी अशी सुंदर लागवड केली आहे. बघू शकताय मित्रांनो तुम्ही. हा आपला घराचा मागच्या साईडचा आहे, हे सगळी लागवड केलेली आहे. भरपूर अनेक प्रकारचे झाडे लावलेले आहेत तिथे. हे बघा, ही विहीर आहे, फुल पाणी असते विहिरीला, विहिरीचं पाणी कधीही आटत नाही. हे बघा, ही लागवड बघू शकताय तुम्ही, अशी सुंदर अशी लागवड केली आहे. मस्तपैकी असा 14 गुंठ्याचा पुरा प्लॉट आहे. हे बघा, हे पुढचं आपलं अंगण म्हणू शकताय तुम्ही, एंट्री एरिया. हा आपला हॉल आहे घराचा. हे आपलं पूर्ण हॉलचंच आहे, पूर्ण असा कलरिंग वगैरे व्यवस्थित आहे हॉलमध्ये. हा आपला बेडरूम आहे, सिंगल एक बेडरूम आहे. आणि हे किचन आणि हे टॉयलेट बाथरूम आहे, घराला अटॅचच आहे. ही पाठीमागच्या साईडची पडवी आहे पाठीमागच्या साईडला. आणि हे आपल्या घराच्या बॅक साईडचा सगळा एरिया. हे पूर्णतः अशी लागवड, अशी सुंदर अशी लागवड केलेली आहे. बघू शकता तुम्ही, भरपूर प्रकारची झाडं लावलेली आहेत त्याच्यामध्ये आणि सुंदर असा प्लॉट आहे. ह्या आपण प्लॉटला पूर्ण किंमत ह्या प्लॉटची फक्त आणि फक्त 23 लाख रुपये या प्लॉटची किंमत ठेवलेली आहे. 14 गुंठे प्लॉट आणि त्यामध्ये आपलं 900 स्क्वेअर फूटचं बांधकाम, एक विहीर आणि अशी खूप प्रकारची एक 40 ते 30 प्रकारची झाडं, पूर्ण 7-8 प्रकारची झाडं, आंबा, काजू, नारळ, केळी आणि इतर फुलझाडं म्हणा, मिरची वगैरे अशी भरपूर प्रकारची झाडं वगैरे सगळं आहे. आणि एकदम असं सुंदर असं निसर्गाच्या वातावरणामध्ये हा प्लॉट आहे. आणि ह्याची आपण प्राईस पण नेगोशिएबल 100% करणार आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली सगळी इन्क्वायरी आहे, आपला नंबर वगैरे सगळं आहे, तर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअप किंवा कॉन्टॅक्ट करू शकताय. धन्यवाद.